Hi, hello, नमस्कार. मी Vaishnavi. As a professional makeup artist मला असं वाटलं की तुमच्या सगळ्यांच्या सोबत एक अशी आपण beginner friendly makeup series start करावी. सो माझ्या चॅनलमध्ये तुमचं आधी स्वागत आहे आणि आपण आता स्टार्ट करतोय एक बिगिनर फ्रेंडली अशी मेकअप सिरीज ज्याचं नाव आहे बेसिक टू ब्युटिफुल. आता कोणतीही गोष्ट शिकायची किंवा शिकवायची असेल तर मी बिलीव्ह करते की ती बेसिकपासूनच शिकवावी किंवा शिकावी. सो मी अगदी बेसिक म्हणजे आपल्याला प्रोडक्ट्स तर माहिती असतात, पण प्रत्येक प्रोडक्ट यूज कसं करायचं, एवढे सगळे प्रोडक्ट असतात, मग ते प्रोडक्ट यूज कसं करायचे, किंवा जर तुमच्याकडं तुम्ही ऑलरेडी मेकअप शिकलेले असाल किंवा तुम्हाला थोडाफार मेकअप येत असेल तरी पण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट काय करायच्या किंवा आपल्याकडून ज्या बेसिक बेसिक मेकअपमध्ये चुका होतात तर त्या कशा टाळायच्या, तर ह्या सगळ्याचा डिटेलमध्ये आपले प्रत्येक एपिसोड वाईज एपिसोड आपण ह्या सिरीजमध्ये बघणार आहोत. सो ही सिरीजमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे तर फर्स्टली तुमची स्किन तुम्ही कशी ओळखणार आहे, म्हणजे तुमचा स्किन type तुम्ही कसा ओळखणार आहे, स्किन टाईपनुसार तुम्हाला कोणते कोणते प्रोडक्ट यूज करायचे आहेत, किंवा मग तुमची Skin prep काय आहे, क म्हणजे काय असते, स्किन प्रिपरेशन म्हणजे काय, किंवा स्किनची केअर कशी करायची बिफोर मेकअप आणि आफ्टर मेकअपची, आणि मेकअपचे प्रत्येक प्रोडक्ट, मग ते फाउंडेशनची शेड कशी चूज करायची तुमच्या स्किन टोननुसार ते असेल, किंवा मग लायनर कसं यूज करायचं, लायनर कसं लावायचं, विंग लायनर कसं लावायचं, काजळ ॲप्लिकेशन, किंवा ऑल ओव्हर सगळे जे आपले मेकअपमध्ये जे काही प्रोडक्ट असतात तर ते कसे अप्लाय करायचे, ह्याचं सगळं आपण एपिसोड वाईज एपिसोड मी पूर्ण तुम्हाला सांगणार आहे. सो ही सिरीज तुमच्यासाठी खरंच खूप युजफुल आहे. आणि त्यात आता नवरात्र स्टार्ट होते, दिवाळी येते, सो बाहेर मेकअप करायला आपल्याला एवढा वेळ नसतो, लिटरली वेळ नसतो. पैसे काय आपण देऊन करून घेऊ शकतो पण वेळ कमी असतो. आता दिवाळी आली तर फराळ बनवणार का शॉपिंग करणार का काय करणार. सो तुम्ही हे मेकअप रुटीन जर तुम्ही हे पाहिलं किंवा हे मेकअपची सिरीज पाहिली तर तुम्ही गॅरंटी देऊ शकते की तुम्ही छान असा तुमचा दिवाळीचा लुक क्रिएट करू शकाल आणि छान छान असे फोटो क्लिक करू शकाल. सो ही सिरीज तुम्ही नक्की फॉलो करा. आणि सिरीजमध्ये जेव्हा आपले सगळे एपिसोड्स कंप्लीट होत येतील, म्हणजे मी एपिसोड वाईज एपिसोड तुम्हाला ह्याच्यासाठी सांगते की पहिल्यांदा आपण फाउंडेशन किंवा बेस कसा सेट करायचा हे बघू, त्याच्यानंतर ब्लशर, कॉन्टोर, करेक्टर हे कसं अप्लाय करायचं, त्याच्यानंतर वेगळे वेगळे आय मेकअप बघणार आहे आणि लास्टला आपण पूर्ण मेकअप लुकही बघणार आहोत. सो मी तोही एपिसोड घेऊन येणार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला आपण मेकअप झाल्यानंतर स्किन कशी रिपेअर करायची, किंवा सगळेजण म्हणतात की मेकअपनी स्किन खराब होते, पण खरं तर असं काही नाही, मेकअपनी स्किन अजिबात खराब होत नाही, हे मिथ आहे.
स्किन खराब कधी होते? जर तुम्ही तो मेकअप प्रॉपर रिमूव्ह केला नाही तर स्किन खराब होते, मेकअपनी स्किन खराब होत नाही. सो ह्या सगळ्या टिप्स आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत या सिरीजमध्ये शेअर करणार आहे. सो तुम्ही सगळे एपिसोड नक्की बघा. सो आजच्या पहिल्या एपिसोडमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा पहिला एपिसोड, आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला बघायचं आहे की मेकअप व्हॅनिटी काय असते किंवा मेकअप व्हॅनिटीमध्ये कोणकोणते प्रोडक्ट हवेत. आता मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, त्याच्यामुळे माझे प्रोडक्ट जे आहेत तेवढे गरजेचं नाही आहे की ते सगळे प्रोडक्ट तुमच्याकडे असायला हवेत. सो तुम्ही असं छोटंसं एक मेकअप किट जे की तुमचं पर्सनल असेल ते कसं बनवायचं हे या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो ह्या मेकअप पाऊचची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर तीही मी तुमच्यासोबत शेअर करेन. एवढ्याशा पाऊचमध्ये देखील खूप लिमिटेड गोष्टींमध्ये देखील तुमचा मेकअप खूप असा फ्लॉलेस होऊ शकतो. तुम्ही आज माझा मेकअप बघू शकताय, ह्याच्यामध्ये मी काहीही फाउंडेशन वगैरे यूज केलेलं नाही. सो असा क्विक मेकअप कसा क्रिएट करायचा ह्याच्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. आणि आजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की ह्या मेकअप किटमध्ये जी की तुमची पर्सनल व्हॅनिटी असणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये देखील मी तुम्हाला सांगताना मी आत्ता जस्ट प्रोडक्ट सांगतेय, तुम्हाला जर ते रेंजनुसार म्हणजे तुमची तुमचं बजेटनुसार जर त्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या असतील तर मी तुम्हाला तसंही सजेस्ट करते. तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला नक्की शेअर करेन की तुमच्या बजेटनुसार तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी तुमच्या व्हॅनिटीमध्ये इन्क्लूड केला पाहिजेत ते. सो आता मी तुम्हाला या व्हॅनिटीमध्ये तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट गरजेचे आहेत ते दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपला फेस एकदम क्लीन असणार आहे, आपण मेकअपला स्टार्ट करणार आहे, त्याच्या वेळेला पहिल्यांदा जो प्रोडक्ट आपल्या स्किनवर आपण अप्लाय करणार आहे तर तो असतो मॉइश्चरायझर. आता मॉइश्चरायझर ही तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता, तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार कुठलं मॉइश्चरायझर घ्यायचं हे डिसाईड करू शकता. मी तुम्हाला सांगेनच की तुमचा स्किन टाईप कसा तुम्ही चूज करणार आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही प्रोडक्ट कसे चूज करणार हेही मी तुम्हाला या सिरीजमध्ये सांगणार आहे. सो पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे मॉइश्चरायझर. सो मॉइश्चरायझर नंतरची स्टेप असते ती म्हणजे असते प्रायमर. सो हे प्रायमर ही आता खूप साऱ्या कंपन्यांचे येतात, तुम्ही तुमच्या बजेटनुसार अगेन चूज करू शकता. सो पहिल्यांदा आलं मॉइश्चरायझर, त्याच्यानंतर आलं प्रायमर. प्रायमर झाल्यानंतरची जी गोष्ट असते ती म्हणजे करेक्शन किंवा कन्सिलर, फाउंडेशन, म्हणजे टोटली बेस तुम्हाला सेट करायचा असतो तुमच्या फेसचा. जर तुमच्या फेसवरती जास्त पिगमेंटेशन असेल किंवा आपण म्हणतो वांग उठतो चेहऱ्यावरती एका ठराविक एज नंतर किंवा हार्मोन्सच्या कमी जास्ती नुसार आपल्या स्किनमध्ये काही प्रॉब्लेम येतो किंवा काही ठिकाणी असे काळे स्पॉट येतात किंवा काय काय लोकांना पिंपल असतो, वांग येतो, अशा सगळ्या प्रॉब्लेमसाठी आपल्याला लागतो तो म्हणजे करेक्टर किंवा कन्सिलर. सो ह्याच्यासाठी तुमच्याकडं एक असं इनसाईटचं हे पॅलेट येतं. हे खूप महाग नसतं, दोनशे अडीचशेच्या रेंजमध्ये येतं, हे तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर येतं फाउंडेशन. आता फाउंडेशनही कोणत्या आपला शेड आहे तो कसा चूज करायचा आहे मी तुम्हाला डिटेलमध्ये नक्की सांगणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण ह्याच्यावरती फुल डिस्कस करणार आहोत की तुम्ही तुमच्या स्किननुसार कसा फाउंडेशन शेड चूज करायची ते. सो अगेन आलं फाउंडेशन. फाउंडेशन नंतर आपल्याला जो बेस आपण केलेला आहे तो लॉक करावा लागतो. तर त्यासाठी तुम्ही लूज पावडर यूज करू शकता किंवा कॉम्पॅक्ट पावडर यूज करू शकता. दोन्हीपैकी एकही यूज केलं तरी चालेल, दोन्ही यूज केलं तरी चालेल, कारण कॉम्पॅक्ट पावडरने मेकअप लॉक होतो आणि फिनिशिंग आपल्या मेकअपलाही सॉरी लूज पावडरने आपला मेकअप लॉक होतो आणि कॉम्पॅक्ट पावडरने आपल्या मेकअपला फिनिशिंग येतं. जर तुम्हाला लूज पावडरमध्ये इन्व्हेस्ट नसेल करायचं, तुम्ही फक्त एक कॉम्पॅक्ट देखील यूज करू शकता. असं काही नाही की दोन्हीही गोष्टी हव्यात. आपल्याला बजेट फ्रेंडली आपली व्हॅनिटी बनवायची आहे, सो आपण आपल्यानुसार प्रोडक्ट चूज करायचे. तर आता बेस तर आपण कसा करायचा पाहिला, पण फाउंडेशन अप्लाय करताना, कन्सिलर अप्लाय करताना आपल्याला काही गोष्टींची गरज पडते. आता माझ्याकडे एवढे सारे ब्रशेस आहेत कारण माझं प्रोफेशन आहे, पण तुम्हाला एवढ्या सगळ्या ब्रशची खरंच गरज आहे का? तर असं काही नाही. ब्रशची जेवढी जास्त ग मला असं म्हणजे as a professional makeup artist पण मला जेवढे किटमध्ये ब्रश असतात तेवढे सगळेच यूज होतात असं काही नाही आहे. सो तुम्ही बिगिनर फ्रेंडली असाल की तुम्हाला जस्ट आता तुम्ही मेकअप शिकता तर तुम्ही फक्त दोन ते तीन ब्रशमध्येही तुमचा मेकअप करू शकता. आणि फाउंडेशनसाठी म्हणाल तर पर्सनली मला ब्युटी ब्लेंडरनी फाउंडेशन ब्लेंड करायला आवडतं. सो अशा प्रकारचा एक चांगल्या क्वालिटीचा ब्युटी ब्लेंडर तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. आणि बिगनर फ्रेंडली लोकांसाठी तर हे खूपच छान आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्यासाठी ब्युटी ब्लेंडर खरंच गरजेचं आहे. तुम्ही यानेच मेकअप करायला स्टार्ट करू शकता. आणि आय मेकअपसाठी एखादा ब्रश ही इनफ असतो, कारण आपण डेली मेकअप असेल किंवा नॉर्मल मेकअप लुक असेल, कॅज्युअल लुक असेल तर आपण हेवी कट क्रीज वगैरे करत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला जास्ती ब्रशेसची गरज नसते. एक किंवा दोन ब्रशमध्ये आपलं काम होऊन जातं. आणि त्याच्यातही इझी म्हणजे आता फोर इन वन वगैरे असे मेकअपचे ब्रश आलेले आहेत, ते त्याच्यामध्ये तुम्ही इझिली इन्व्हेस्ट करू शकता. आता आपलं फाउंडेशन झालं तर नेक्स्ट स्टेप येते ब्लश. आता मी पर्सनली सांगेन, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जर करत असाल तर तुम्हाला स्पेशल अशा ब्लश पॅलेटमध्ये यूज करायची म्हणजे इन्व्हेस्ट करायची काही गरज मला वाटत नाही. लिपस्टिक असतील आपल्या ज्या लिक्विड लिपस्टिक असतील तर त्या अप्लाय करताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, पण अशा प्रकारच्या ज्या बुलेट लिप लिपस्टिक असतात ह्याच्यामध्येही तुम्ही ब्लश लुक क्रिएट करू शकता. थोडीशी लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून तुम्ही यूज करू शकता, त्याच्यासाठी वेगळा ब्लश घेण्याची काही गरज नाही. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुमच्या व्हॅनिटीमध्ये एखादा ब्लश तुम्ही इन्क्लूड करू शकता किंवा अशा प्रकारचे छोटेसे असे लिप टिंट किंवा चिक टिंट येतात, त्याच्यामध्ये तुम्ही बिंदास इन्व्हेस्ट करू शकता. ब्लश नंतर येते लिपस्टिक. आता लिपस्टिकचे तर भरपूर शेड आपल्याकडं असेही युजली असतात, तर तुमचे जे काही नेहमीचे शेड्स असतील ते तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये इन्क्लूड करा किंवा अशा प्रकारच्या छान अशा लिप पेन्सिल येतात तर त्याही तुम्ही ॲज अ लिपस्टिक म्हणून वापरू शकता. खूप छान आहेत ह्या यूज करायला. आणि किंवा अशा प्रकारच्या बुलेट लिपस्टिकमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा किंवा लिक्विड लिपस्टिकमध्ये. मग त्यानंतर येतो आय मेकअप. तर आय मेकअपमध्ये गरजेच्या असणाऱ्या गोष्टी म्हणजे एक छान असं काजळ पेन्सिल, एक छान असं लायनर. तुम्ही बिगिनर फ्रे बिगिनर असाल तर तुम्ही अशा प्रकारचे जे पेन लायनर येतात ते यूज करा. त्याच्यानंतर येतो मस्कारा. आणि आयब्रोज सेट करण्यासाठी असं आयब्रोजचं पॅलेट येतं, ते तुम्ही नक्की घ्या. आणि एक कोणत्याही कंपनीचं बेसिक असं आयशॅडो पॅलेट तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्येच खूप सारे शेड्स मला तुम्ही दाखवते मी, ह्याच्यामध्येच खूप सारे शेड्स आहेत, तर ह्याच्यामधलाच एखादा असा लाईट ग्लिटरी शेड तुम्ही ॲज अ हायलायटर म्हणून सुद्धा यूज करू शकता. सो सेपरेटली तुम्हाला हायलायटरमध्ये इन्व्हेस्ट करायची काही गरज लागत नाही. सो झाली आपली मेकअप व्हॅनिटी तयार. आता तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट ॲड करायचे आहेत? मी तर तुम्हाला सांगितलं की तुम्ही कोणत्या गोष्टी स्किप करू शकता किंवा कशामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. सो अशा प्रकारे तुम्ही तुमची पर्सनल व्हॅनिटी नक्कीच तयार करा, जी की तुम्हाला कुठेही जायचं असेल, ट्रॅव्हल करायचं असेल, कुठल्या फंक्शनला जायचं असेल तर नक्की युजफुल होणार आहे. सो आपली व्हॅनिटी तर झालेली आहे, तर आता स्टेप येते, तर मेकअप तर आपल्याला स्टार्ट करायचं आहे. तर मेकअप करण्याच्या आधी जी प्रोसेस असते तर त्याला आपण Skin prep म्हणतो. पण ही प्रोसेस इतकी इतकी इम्पॉर्टंट आहे की तुम्ही मेकअप नाही केला तरी पण ही स्टेप तुम्ही कधीही मिस करू नका. रोजच्या तुमच्या डेली रुटीनमध्ये देखील तुमची स्किन हेल्दी असणं खरंच खूप गरजेचं आहे. कारण आता आपण बघतो की एकदम यंग मुली असतात ज्या की टीनेजर असतात, तर त्याही आपण जसं की मेकअप ट्युटोरियल बघतो किंवा काही किंवा जास्ती सोशल मीडियाचं एक्सप्लोजन असेल त्याच्यामुळं खूप साऱ्या गोष्टी आपण बघतो, त्यांनी इन्फ्लुएन्स होतो. पण खरंच त्याच्यासाठी जर तुमची स्किन हेल्दी असेल तरच तुमच्या सगळ्या गोष्टी छान दिसणार आहेत. मग तुम्ही कितीही ब्रँडेड मेकअप केला आणि तुमची स्किन खराब असेल तर काहीही त्याचा उपयोग होत नाही. सो आता तुम्ही बघू शकता की ज्या आपल्या आईच्या वगैरे एजच्या लेडीज असतात तर त्या जेवढी काळजी आपण आपल्या स्किनची घेतो तर लिटरली त्या तेवढी काळजी घेत नाहीत. म्हणजे महिन्याच्या महिन्याला फेशियल करणं असेल किंवा घरच्या घरी काही असेल, होम रेमेडीज ट्राय करणं असेल, स्क्रबिंग असेल, तर ह्या गोष्टी त्या एवढ्या करत नाहीत. तर त्या त्या लेडीजची स्किन ही आपल्याला थोडीशी अशी एकदम मॅच्युअर झाल्यासारखी, त्याच्यावरती रिंकल आल्यासारखे दिसतात. सो अशा स्किनवरती मेकअप करणं देखील ॲज अ मेकअप आर्टिस्ट मी तुम्हाला सांगते की माझ्याकडं खूप असे क्लायंट येतात की जे मॅच्युअर स्किनचे असतात आणि त्यांना फ्लॉलेस मेकअप पाहिजे असतो. आता तुम्ही सांगा, अशा स्किनवरती फ्लॉलेस मेकअप कसा पॉसिबल आहे? कारण मी करायला करणार आहे, पण थोड्या वेळानंतर तुमचं ज्या रिंकल्स आहेत, तुम्ही हसल्यानंतर जे रिंकल्स येणार आहे किंवा तुमच्या डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल असतील किंवा जे डोळ्याच्या खाली काय म्हणतो आपण पफिनेस येतो, तर ते सगळं थोड्या वेळाने आपल्या येणार आहे, ते मेकअपने झाकणार नाही आहे. आणि एक गोष्ट पहिलेच म्हणजे तुम्हाला क्लिअर करते मी, मेकअपमध्ये आपण कोणत्याही गोष्टीची हाईट कधीही झाकू शकत नाही किंवा डेप्थ झाकू शकत नाही. आपण डाग झाकू शकतो, डाग कव्हर करू शकतो, पण तुम्ही म्हणाल की पिंपल आलाय तर पिंपलचा मी डाग तुमचा क कसा कव्हर करायचा ते सांगेन, पण पिंपलची जी हाईट असते, काय काय पिंपल मोठे असतात, तर ते मेकअपमध्ये कधीही हाईड होत नाही. किंवा तुमचे पोर्स असतात तर ते काय काय डाग असतात चेहऱ्यावरती, असे खड्डे म्हणतो आपण त्याला, तर ते मेकअपमध्ये कधीही हाईड होत नाही. तुम्ही भले त्याच्यामध्ये लेअर लेअर मेकअप जरी फिक्स केला तरीही तो होत नाही. सो मेकअप तुमचे जे फ्लॉज असतात ते कव्हर करतील. तुमचे थोडेसे कमी जास्त कलरिंग झालं असेल, पिगमेंटेशन असेल किंवा काही असेल तर ते मेकअपमध्ये कव्हर होणार आहे, पण कोणत्याही प्रकारची हाईट आणि डेप्थ ही मेकअपमध्ये कधीही कव्हर होत नाही. सो आता मेकअपला तर स्टार्ट करायचं आहे, पण तुम्हाला हेच माहिती नाही आहे की तुमची स्किनचा टाईप कसा आहे, तर तुम्ही मेकअपचे जे प्रोडक्ट घेणार आहे ते कसे घेणार? म्हणजे स्किनच्या टाईपवरतीही आपलं बरंच काही डिपेंड असतं. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला ड्राय स्किनचे प्रोडक्ट यूज करून काही उपयोग होणार नाही आहे. सो मी तुम्हाला आता सांगते की तुम्ही तुमचा स्किन टाईप कसा ओळखू शकता. तर यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, छान असा फेसवॉश करायचा आहे आणि चेहऱ्यावरती काहीही अप्लाय नाही करायचं आहे. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही तसंच म्हणजे चेहरा ठेवायचा आहे, त्याच्यावरती काही अप्लाय नाही करायचं आहे. आणि पंधरा वीस मिनिटं किंवा अर्ध्या तासानंतर तुम्ही चेक करा की तुमचा पूर्ण फेस अगदी म्हणजे ड्राय फील होतोय तुम्हाला की काय. जर तसं असेल तर तुमची स्किन ड्राय स्किनमध्ये येते. त्याच्यानंतर जर तुम्हाला तुमच्या ऑल ओव्हर फेसवरती हात लावल्यानंतर असं ऑइली ऑइली वाटत असेल किंवा असं पूर्ण चेहरा असा ग्रीसी ग्रीसी झाला असेल तर तुमचा स्किन टाईप हा ऑइली आहे. आणि जर तुमचा हा जो आपण टी झोन म्हणतो, म्हणजे आपलं कपाळ, नाक आणि आपला क्युपिड बोचा एरिया, एवढ्या एरियामध्ये जर तुम्हाला ऑइलीनेस जाणवत असेल तर तुमच्या स्किन ही कॉम्बिनेशन स्किन आहे. म्हणजे तुमची स्किन इकडच्या साईडला ड्राय असते आणि मधल्या साईडला तुमची स्किन ऑइली असते, तर त्याला आपण कॉम्बिनेशन स्किन म्हणतो. आणि जर तुमची स्किन अशी असेल की तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट सूट होत नसतील किंवा मेकअप केल्यानंतर किंवा वेगळं काहीतरी तुमच्या चेहऱ्यावरती तुम्ही जेव्हा ट्राय करता किंवा स्क्रब करता, कोणतीही ट्रीटमेंट घेता चेहऱ्यावरती, तर तेव्हा तुम्हाला ते सूट होत नसेल तर तुम्ही sensitive skin tone sorry sensitive skin टाईपमध्ये येता. तर असे चार टाईप असतात स्किनचे. तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याचा किंवा तुमच्या फेसचा तुम्ही व्यवस्थित ॲनालिसिस करा आणि त्याच्यानुसार तुम्ही जे प्रोडक्ट घेणार आहे तर ते चूज करा. आता मेकअप प्रिपरेशनमधली पहिली स्टेप असते ती म्हणजे असते क्लिन्झिंग. आता क्लिन्झिंग करणं म्हणजे काय? क्लिन्झिंग म्हणजे आपला फेस क्लीन करणं, इतकं साधं आहे. मग आता प्रत्येक वेळेलाच आपल्याकडे फेस वॉश अवेलेबल असतो का, किंवा प्रत्येक वेळेलाच आपण क्लिन्झिंग मिल्कनी मेकअप करायच्या आधी ते क्लीन करून घेऊ शकतो का? तर अशा वेळेला जर तुम्ही करू शकत असाल तर पहिल्यांदा तुम्ही छान असा फेस वॉश यूज करा आणि जर नसाल करू शकत तर वेट वाईप्स येतात, तर वेट वाईप्स चांगल्या प्रकारच्या वेट वाईप्स घ्या आणि त्यांनी तुमचा चेहरा क्लीन करून घ्या. चेहरा क्लीन असल्याशिवाय पुढची कोणतीही तुम्ही जी स्टेप करणार आहे तर ती तुमच्या फेसमध्ये व्यवस्थित मर्ज नाही होणार किंवा तुमचा मेकअप तेवढा फ्लॉलेस दिसणार नाही आहे. सो क्लिन्झिंग ही स्टेप कधीही मिस करू नका. पहिली स्टेप नेहमी लक्षात ठेवायची. तुम्ही घरगुती मेकअप करणार असाल, एखाद्या बाहेर चाललाय तुम्ही किंवा ऑफिसला चाललाय, कुठल्याही प्रकारचा मेकअप करायच्या आधी पहिली स्टेप म्हणजे क्लिन्झिंग. आणि क्लिन्झिंग करताना पण काय काय लोकांना सवय असते की थोडंसं स्क्रबिंग करायची किंवा काय, पण नेहमी लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही मेकअप करणार असाल तर त्याच्या आधी कधीही स्क्रब करू नका, कारण स्क्रब केल्यानंतर थोड्या प्रमाणात का असेना आपली स्किन थोडीशी इरिटेट झालेली असते आणि पोर्स ओपन झालेले असतात. जर तुम्ही स्क्रब केलेल्या स्किनवरती मेकअप करायला घेतला तर त्या ओपन पोर्समध्ये मेकअप जाऊन बसणार आणि मग तो तुम्हाला काढताना पण त्रास होणार आणि मग पिंपल्सची खरंच शक्यता वाढते. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो जेव्हा मेकअप करणार असाल त्याच्या आधी स्क्रब करणं म्हणजे इमिजिएट आधी स्क्रब करणं टाळू शकता. तुम्ही आदल्या दिवशी वगैरे नक्की करू शकता, पण त्याच्या इमिजिएट आधी स्क्रबिंग करणं नक्की अवॉइड करा. तर झालं क्लिन्झिंग. क्लिन्झिंग नंतरची सेकंड स्टेप आहे ती म्हणजे टोनर. आता ही पर्सनली मला एवढी गरजेची वाटत नाही, पण ज्यांचे ओपन पोर्स जास्ती आहेत अशा लोकांसाठी टोनर ही खरंच चांगली स्टेप आहे आणि किंवा त्यांच्यासाठी खरंच युजफुल अशी स्टेप आहे, तर त्यांनी नक्की टोनर यूज करायला हवा. आणि जर तुम्हाला चांग कोणत्याही प्रकारच्या टोनरमध्ये इन्व्हेस्ट करायचं नसेल तर तुम्ही साधा सोपा टोनर म्हणजे आपलं रोज वॉटर. रोज वॉटर छान असं आपल्या चेहऱ्यावरती कॉटनने तुम्ही डॅब डॅब करून ते स्किनमध्ये ऑब्झर्व करून घेऊ शकता, किंवा जी स्प्रे बॉटल येते किंवा आजकाल रोज वॉटरच्याच स्प्रे बॉटल भेटतात, तर तशी तुम्ही घेऊन ते ॲज अ टोनर म्हणून तुम्ही यूज करू शकता. सो पहिली स्टेप होती क्लिन्झिंग, सेकंड होती टोनर आणि थर्ड स्टेप येते तर ती म्हणजे असते मॉइश्चरायझर.
तर आता मॉइश्चरायझर, आता आपण तर पाहिलं की आपला स्किन टाईप कसा ओळखायचा, तर आपल्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर निवडा. जर तुमची स्किन ही जास्त ड्राय असेल तर तुमच्या स्किनला थोडंसं जास्त पॅम्परिंगची गरज आहे असं मला वाटतं, कारण तेव्हा मग तुम्हाला क्रीम बेसचे जे मॉइश्चरायझर असतात ते यूज करावे लागतात, जे की थोडेसे आपण काय म्हणतो थोडेसे थिक असतात, असे तुम्ही मॉइश्चरायझर यूज करा. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी वॉटर बेस जे मॉइश्चरायझर येतात ते यूज करायचे. आणि ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे तर ते त्यांच्यासाठी सेन्सिटिव्ह स्किनसाठीचे पण मॉइश्चरायझर वेगळे येतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. मला विचाराल तर मला सेटाफिलचं मॉइश्चरायझर छान म्हणजे छान वाटतं, ते सगळ्या स्किनसाठी त्याच्यामध्ये तुमच्या स्किन टाईपनुसार प्रत्येक स्किन टाईपनुसार सेटाफिलचे मॉइश्चरायझर अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर जे की मी यूज करते माझ्या पर्सनल यूजसाठी, तेही खूप छान आहे, तुम्ही त्याच्यामध्ये देखील इन्व्हेस्ट करू शकता. त्याच्यानंतरची फोर्थ स्टेप येते ती म्हणजे येते सनस्क्रीन. जर तुम्ही डेसाठी मेकअप करत असाल तर ही स्टेप कधीही स्किप करू नका, कारण आपण डे डेसाठी मेकअप म्हणजे जर एखाद्याचं लग्न असेल किंवा हळदी असतील तर आपल्याला खूप सारं म्हणजे सन एक्सपोजर होतं आपल्या स्किनचं, त्यामुळं ही स्टेप कधीच मिस करू नका. कारण सनस्क्रीन काय करते, आपली स्किनच्या आणि मेकअपच्या मध्ये पण एक बॅरियर क्रिएट करते आणि सनपासून तर प्रोटेक्ट आपल्याला ते करतेच. सो मॉइश्चरायझर व्यवस्थित ब्लेंड कर केल्यानंतर तुम्ही सनस्क्रीनही छान अशी सर्क्युलर मोशनमध्ये तुमच्या स्किनमध्ये छान अशी ऑब्झर्व करून घ्या. आणि प्रत्येक स्टेप मी जी तुम्हाला सांगते, जी की झाली आपली क्लिन्झिंग झाली, टोनर झालं, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर झालं आणि आता सनस्क्रीन. आता ह्या प्रत्येक स्टेप, आता तुम्ही म्हणाल की चार स्टेप आहेत किंवा पाच स्टेप आहेत किंवा वॉटेवर किती स्टेप असेल, त्या एक झाली की एक, एक झाली की एक असे अप्लाय नाही करायच्या. प्रत्येक स्टेप नंतर तुम्हाला दहा ते पंधरा सेकंदांचा मिनिमम गॅप हा घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येक प्रोडक्टला आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी टाइम भेटेल. सो मॉइश्चरायझर छान तुम्ही ब्लेंड करून घेतलं किंवा छान त्यांनी मसाज करून जेव्हा ते तुमच्या स्किनमध्ये ऑब्झर्व होणार आहे तर त्याच्यानंतर तुम्ही सनस्क्रीन यूज करायची. सेम सनस्क्रीनसुद्धा छान अशी आपल्या स्किनला मसाज करत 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 तुम्ही स्किनमध्ये तुमच्या ती छान ब्लेंड करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप येते ते म्हणजे आहे प्रायमर. आता प्रायमर हे नावामध्येच तुम्हाला कळलं असेल की ह्याचा काय यूज आहे ते. तर प्रायमर ह्याच्यासाठी यूज करायचा, आपली स्किनचा टेक्स्चर थोडासा अनइवन असतो, कधी कधी स्किनमध्ये थोडेसे पोर्स असतात किंवा पिंपल्स असतात, तर आपली स्किन ऑल ओव्हर स्मूथ व्हायसाठी, जसं की पेंट करायच्या आधी आपण प्रायमर करतो, सेम तीच कन्सेप्ट इथं आहे, पण हे फेसचं प्रायमर आहे. सो आपली स्किन ही प्लेन, आपण पेंटिंग करायच्या आधी कॅनव्हास निवडताना कसा एकदम प्लेन कॅनव्हास निवडतो की जेणेकरून आपलं पेंटिंग किंवा त्याच्यावर जे आपण रंग यूज करणार आहे ते छान उठून येतील, तर त्याच्यासाठी प्रायमर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. तर प्रायमर ही यूज करताना जर तुम्हाला जास्ती पोर्स असतील किंवा ओपन पोर्सचे तुमचे जास्त प्रॉब्लेम असेल तर तसे प्रायमर येतात ओपन पोर्सवाल्यांसाठी, तर ते प्रायमरमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. नाहीतर मग नॉर्मल कोणतेही प्रायमर तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामध्ये इनसाइटचंही बेस्ट आहे, रेनेचं प्रायमर आहे ते बेस्ट आहे. सो आता आपल्या ह्या किती पाच स्टेप झाल्या, पाच स्टेपचं हे स्किन प्रेपचं रुटीन आपल्याला मेकअपच्या आधी कंपल्सरी फॉलो करायचं आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला असं वाटेल की तुम्ही मेकअप छान केला म्हणजे तुमची स्किन छान दिसणार आहे, असं अजिबात नाही. जर तुम्ही स्किन प्रिपरेशनला जेवढा जास्त वेळ द्याल तेवढा छान तुमचा मेकअप होणार आहे. मेकअप कितीही गडबडीत केला तरी काही फरक पडत नाही, पण स्किन प्रिपरेशन ही कधी गडबडीत करू नका. स्किन प्रिपरेशनला छान असा टाइम द्या आणि मग बघा तुमचा मेकअप किती छान सेट होईल ते. सो आजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण काय पाहिलं की आपलं मेकअपसाठी कुठले कुठले प्रोडक्ट आपल्याला लागणार आहेत किंवा आपली पर्सनल व्हॅनिटी कशी आपण रेडी करू शकतो, बजेटमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट्स आपल्याला घ्यायचे आहेत किंवा आपली स्किन टाईप कसा आपल्याला ओळखायचा आहे आणि Skin prep कशी करायची आहे, ह्या गोष्टी आपण आपल्या या पहिल्या एपिसोडमध्ये पाहिलेल्या आहेत. तुम्हाला कसे वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण नेक्स्ट जो एपिसोड येणार आहे त्याच्यामध्ये बघणार आहोत की आपल्या स्किनच्या टोननुसार आपण फाउंडेशनची शेड कशी चूज करायची किंवा फाउंडेशन ब्लेंड कसं करायचं किंवा फाउंडेशनच्या रिलेटेड ज्या कोणत्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत. सो तुम्ही नेक्स्ट एपिसोड अजिबात स्किप करू नका. तुम्ही माझ्या चॅनेलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान एपिसोड येणार आहेत पुढचे. सो ही सिरीज तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. सो तुम्ही जर चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट एपिसोडची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमच्याकडून तो एपिसोड मिसही होणार नाही आहे. सो आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. चला आता अशाच आपण बेसिक टू ब्युटिफुल ह्या आपल्या मेकअप सिरीजमध्ये अजून वेगळ्या वेगळ्या एपिसोडमध्ये नक्की भेटणार आहोत. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. बाय.